विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेस 60 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात विविध ठिकाणी हिंदू संमेलनांचं आयोजन करण्यात येत आहे. विश्व हिंदू परिषदेचे कार्य, आवश्यकता, हिंदुत्वाचा जागर आदी जनमानसापर्यंत पोहोचवण्याकरता पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये 246 ठिकाणी या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 24 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर दरम्यान ही संमेलने होत असून आजपर्यंत 100हून अधिक संमेलने झाली आहेत. यामध्ये हिंदू समाज, विविध संप्रदायातील संत, धर्मगुरू, प्रवचनकार सहभागी होत आहेत. या संमेलनांमध्ये जास्तीत जास्त संख्येने हिंदू समाजाने सहभागी व्हावे असे आवाहन पश्चिम महाराष्ट्र प्रांतमंत्री किशोर चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केलंय. पत्रकार परिषदेला प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे, बजरंग दल प्रांत संयोजक नितीन महाजन, पुणे पूर्व विभागाचे मंत्री धनंजय गायकवाड आणि पश्चिम विभागाचे मंत्री केतन घोडके आदी उपस्थित होते. किशोर चव्हाण म्हणाले, हिंदू संमेलनात विश्व हिंदू परिषदेची 60 वर्षाची वाटचाल, आजपर्यंतच्या कार्याची माहिती, हिंदू समाजासमोर आव्हाने, कुटुंब प्रबोधन, भविष्यातील कार्य, बांगलादेशमुळे निर्माण झालेली स्थिती आणि यापुढील काळात हिंदू हा राजकारणात मुख्य केंद्रबिंदू असणार आहे, अशा विविध विषयांवर परिषद आपले विचार मांडत आहे. सच्चा हिंदू समाजाला अनेक सामाजिक, धार्मिक आणि राजकीय आव्हानांचा सामना करावा लागत आहे. यामध्ये धार्मिक ओळख आणि संस्कृतीचे रक्षण, प्रांतवाद, जातीवाद, धार्मिक स्थळांची सुरक्षितता, असमतोल लोकसंख्या यामुळे हिंदू समाजाचा विकास दर घटत चालला आहे असे दिसते आहे. अशा अनेक विषयांसाठी देखील विश्व हिंदू परिषद चिंतन करत आहे. गोवंश हत्याबंदी कायदा व धर्मांतर विरोधी कायदा यावा अशी परिषदेची मागणी आहे. ॲडव्होकेट सतीश गोरडे म्हणाले, हिंदू धर्माचा प्रसार आणि हिंदूंचे संघटन हे प्रमुख उद्देश ठेवून 29 ऑगस्ट 1964 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी पूज्य स्वामी चिन्मयानंद यांच्या मुंबई येथील आश्रमामध्ये विश्व हिंदू परिषदेची स्थापना करण्यात आली. तत्कालीन सरसंघचालक गोळवलकर गुरुजी, मास्टर तारासिंग, ज्ञानी भूपेंद्र सिंग, डॉक्टर के. एम. मुगरी, स्वामी शंकरानंद सरस्वती, राष्ट्रसंत Tukdoji Maharaj, V. G. Deshpande, barrister H. G. Ahwani, Rajpal Puri, Shriram Kripalani आदी विचारक आणि संत यांच्यासह 40 विभूतींनी या संघटनेची घोषणा केली होती. साधू संतांचे आशीर्वाद संघटनेच्या मागे नेहमीच राहिले आहेत आणि त्याचप्रमाणे साधू संत हेच विश्व हिंदू परिषदेचे खरे मार्गदर्शक असल्याचं त्यांनी म्हटलंय.
नमस्कार. आपणा सर्वांना माहिती आहे, विश्व हिंदू परिषदेची स्थापना 1964 साली झाली. यंदाचं हे जे वर्ष आहे हे षष्ठीपूर्ती अथवा हिरक महोत्सव किंबहुना विश्व हिंदू परिषदेला 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या निमित्ताने देशभरातून विश्व हिंदू परिषदेच्या रचनेत जे प्रखंड येतात, प्रखंड म्हणजे अंदाजे 1 लाखाची वस्ती, अशा सर्व वस्त्यांमध्ये हिंदू संमेलनं ही होऊ घातलेली आहेत.
कालावधी आहे 24 ऑगस्ट 1 सप्टेंबर. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र प्रांतात 100हून अधिक ही संमेलन आतापर्यंत पार पडले. येणाऱ्या 1 तारखेपर्यंत एकूण आमचं प्रयोजन आहे 246 ठिकाणी ही संमेलनं, हिंदू संमेलनं व्हावीत. हिंदू संमेलनामध्ये धर्माचार्यांचे आशीर्वाद, विश्व हिंदू परिषदेची माहिती आणि समरसता म्हणून माहिती असं हे कार्यक्रमाचा आम्ही मुख्य गाभा आहे. त्याप्रमाणे विश्व हिंदू परिषदेची 60 वर्षाची वाटचाल, विश्व हिंदू परिषदेची भविष्यात होणारे सर्व उपक्रम, त्यांचे कार्य, भविष्यात आमचा असा आग्रह आहे धर्मांतर विरुद्ध कायदा हा देशभरात लागू करावा, गोवंश हत्याबंदी कायदा देशभरात लागू करावा. त्याचबरोबर बांगलादेशची स्थिती, त्याचे परिणाम जे भारतात आहेत, एक उदाहरण द्यायचं झालं, ज्यावेळेस 5 ऑगस्टला बांगलादेशमध्ये जेव्हा सत्तांतर झालं त्यानंतर हिंदू धर्माची तेथील ज्या अल्पसंख्याक होता अनेकांचे अत्याचार झाले, महिलांवर अत्याचार झाले आणि भारतातले जे कम्युनिस्ट आहेत, हिंदुत्ववादी जे आहेत किंवा अन्य संस्था आहेत, त्यांनी त्यांच्या ट्विटरवर किंवा इंस्टाग्रामवर, काही मुस्लिम पण आहेत त्यामध्ये वर्ग, त्यांनी असं सांगितलं की जे बांगलादेशमध्ये झालं ते चांगलं झालं आणि असंच भारतात पण व्हायला पाहिजे. त्यामुळे अशा ज्या परिस्थिती उद्भवतात भविष्यामध्ये, लव जिहादचे विषय आहेत, गोरक्षणाचे जे विषय आहेत, महिलांचे विषय आहेत, या सर्व विषयांवर एक प्रबोधन मार्गदर्शन करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापुढील राजकारणात हिंदू हाच अग्रक्रम असेल, हिंदू हाच केंद्रबिंदू असेल आणि या भारतात हिंदूला विचारल्याशिवाय कुठलंही राजकारण होऊ शकणार नाही, या सर्वांची माहिती देण्याकरता या हिंदू संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.